Maharashtra Kranti news, आवाज सर्वसामान्यांचा.
कळवण सापुतारा-धनोली रस्त्याची दुरावस्था;२०१३ साली भूमिपूजन होऊनही रस्ता दुरुस्तीच्या प्रतीक्षेत. कळवण तालुक्यातील धनोलीहून सापुताऱ्याकडे व गुजरातला जोडणारा मुख्य रस्ता व सापुतारा पर्यटन स्थळ असल्याने महाराष्ट्रातून मालेगाव, कळवण, सटाणा येथून मोठ्या प्रमाणात पर्यटक येत असतात. मात्र या रस्त्याची मोठ्या प्रमाणात बिकट अवस्था असल्याने वाहन चालकांना वाहने चालविण्यासाठी धमनाक येते. या रस्त्यावर रात्री बेरात्री नेहमी वाहनांची वर्दळ असते. तसेच गुजरात राज्यातून ते महाराष्ट्रामध्ये नाशिक वणी हा मार्ग न जाता जर नांदुरीगड जायचे असेल तर धनोली हा पर्यायी अगदी जवळचा रस्ता पडतो. मात्र रस्त्यावर दगडगोटे, माती उखडून पडल्याने वाहन चालविताना जिकिरीची कसरत करावी लागते. गुजरातकडे भाजीपाला मार्केट घेऊन जाण्यासाठी जवळचा मार्ग आहे. मात्र 2-3 किलोमीटर अंतरावर बिकट परिस्थिती झाल्याने वाहन चालकांना जिरवाडा, शेपूपाडा, हदगड मार्गाहून सापुताऱ्याकडे फेऱ्या मारून 5 ते 7 किलोमीटर अंतरावरून फेरफटका मारून जावे लागते. जर या रस्त्याची दुरुस्ती झाली तर वाहनांची वर्दळ मोठ्या संख्येने वाढेल व येणाऱ्या जाणाऱ्या पर्यटकांकडून धनोली, बामखेडा, कुमसाडी या गावातील लहान मोठ्या व्यवसायांना आर्थिक फायदा सुद्धा होईल. त्यामुळे या रस्त्याची दुरुस्ती करण्यात यावी अशी मागणी वाहन चालकांनी केली आहे. महाराष्ट्र क्रांती न्यूजसाठी प्रतिनिधी गणेश धुळे, सुरगाणा.
अशाच नवनवीन बातम्या पाहण्यासाठी आमच्या महाराष्ट्र क्रांती न्यूज या यूट्यूब चॅनलला लाईक करा, सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनला प्रेस करा.